Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर ही सकाळची वेळ आहे आणि मी आले होते बाल्कनीमध्ये आणि बघत होते समोरची माझी प्लांट वगैरे काय काय कसं कसं फुलं वगैरे आले तर ते पाहत होते. आणि त्यानंतर रात्री मी एवढी सारी मटकी जी आहे ना ती भिजवून मोड आणण्यासाठी ठेवली होती. तर एवढी सगळी मटकी कशासाठी, मोड आणून त्याला ठेवायचं होतं डब्यामध्ये फ्रीजमध्ये घालून. आणि आज मला मिसळसुद्धा बनवायची होती. तर मी तुम्हाला सांगितलं होतं समोरच्या त्या ताई आहेत त्यांनी मला काही दिलं होतं ते प्रसाद वगैरे, मग त्यांची प्लेट मला रिटर्न द्यायची होती. पण मध्ये दोन दिवस उपवास होते, संकष्टी होती आणि परत काय होतं अजून, हां श्रावणी सोमवार, तर ते दोन दिवस सलग उपवास आले, त्याच्यामुळं ते काय बनवणं झालं नाही आणि देणं पण झालं नाही. मग म्हटलं चला आज आपण मिसळ पण बनवूया, त्यांना पण आपल्याकडचं खायला घालूया. त्या आहेत आंध्र प्रदेशच्या, त्यांना मिसळ वगैरे माहीत नाही त्यांनी कधी खाल्ली आहे की नाही, पण म्हटलं चला त्यांच्याकडचे पदार्थ आपण टेस्ट करतो तर आपल्याकडचे त्यांना पण टेस्ट करूया. तर मला पाव मिळाले नाहीत, मग मी ब्रेड घेऊन आले होते. आणि बघा उरलेले जे मटकीचे स्प्राउट्स आहेत ते मी ठेवून दिले फ्रीजमध्ये. आणि आता ही जी मटकी आहे ती कुकरला लावून घेते पहिल्यांदा, स्वच्छ मटकी धुवून. आधी पण मी स्वच्छ धुवूनच त्याला मोड आणायला ठेवलेलं, पण तरीसुद्धा मोड आल्यानंतर परत एकदा स्वच्छ धुवून घेणार. आणि एवढे जास्त मोड नाही आलेले त्याला, पण तेवढेच आलेत तर ठीक आहे, एवढं काही नाही. आता किती वेट करायचं उगाच, आणि लेट पण नको वाटतं करायला प्लेट देण्यासाठी त्यांना. तर मग इकडे मी कुकरमध्ये ना पाणी टाकून त्याच्यामध्ये हळद आणि नमक टाकले थोडंसं आणि तेल टाकलं आणि मस्त छान त्याचा कलर पण छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. सो म्हणून मी तसं करते. आणि म्हणजे शिट्टी ज्या वेळेला होते ना त्यावेळेला ते पाणी पण बाहेर यायला नको म्हणून थोडंसं तेल टाकायचं. आणि त्यानंतर मिक्सर, सॉरी मिक्सर काय बोलते मी, तर कुकर ठेवून देते इकडे. आणि नंतर मग तोपर्यंत मशीन पण झाली होती माझी वॉशिंग मशीन लावून, तर कपडे सुकत टाकते इथे. आणि कालच्या vlogचं काय झालं काय माहिती, कारण काय टेक्निकल इश्यू होता समजतच नव्हतं. मी दिवसभर म्हणजे दुपारनंतरच अपलोड करायला लावला आणि तो संध्याकाळ झाली ना तरीसुद्धा तो अपलोडच झाला नाही हाच व्हिडिओ. पण मग मी म्हटलं राहू दे आता संध्याकाळच्या वेळेला अपलोड करून काही उपयोग नाही आहे, त्यामुळे तो डिलीट केला मी. आणि आता हा तोच व्हिडिओ आहे सेम, फक्त त्याला व्हॉइस ओव्हर मी परत एकदा केलं. जे आधीचं व्हॉइस ओव्हर होतं ते एडिटिंगमध्ये जाऊन डिलीट केलं आणि आज पुन्हा व्हॉइस ओव्हर करते, कारण हीच गोष्ट तुम्हाला सांगायची होती की काल असं असं झालं तर ते ॲड करायचं होतं, त्यामुळं मी पुन्हा एकदा पहिल्यापासून व्हॉइस ओव्हर केलं आणि आज हा अपलोड करणार आहे व्हिडिओ.
तर थर्टी डेजच्या चॅलेंजमध्ये एक दिवस गॅप पडलेला आहे. ऑलमोस्ट ट्वेंटी डेज झाले होते माझे आत्तापर्यंत, म्हणजे झालेतच, अपलोड करते मी. पण ते काल काय झालं होतं मलाच समजत नव्हतं. मी दिवसभर ट्राय करूनसुद्धा ते झालं नाही, तर त्याच्यामुळे राहू दे म्हटलं. तर तो माझा फॉल्ट नव्हताच, कारण तो व्हिडिओ तर रेडी होता, पण तो टेक्निकल इश्यूमुळे एक दिवस गॅप पडलेला आहे. तर आता असू देत. आणि आता कुकरच्या शिट्ट्या होतील आणि मग कुकर थंड होईल तोपर्यंत माझी ही बाकीची जी कामं आहेत ना ती होऊन जातील. कपडे वगैरे सुकत टाकायचे, परत पोछासुद्धा मला मारायचा आहे, तर ते सगळं करून घेणार आणि मग मी मटकीला फोडणी देईन आणि मग त्यांना प्लेट देऊन येईन. कारण सकाळची कामं राहिली की मग राहूनच जातात असं होतं. आणि मग इकडे बघा मी आता पोछा मारून घेते. आणि आता व्हिडिओ पाहताना माझ्या लक्षात आलं ते गुड वाईब्स ओनली लिहिलेलं आहे, त्यातलं वाईब्स पडलंय त्या ओनलीच्या डोक्यावर, आणि हे आता व्हिडिओ पाहताना माझ्या लक्षात आले. तर मी आता ते जाऊन नीट करते आणि पहिल्यांदा माझं लक्षच नव्हतं त्याच्याकडं. तर हे जे काही माझा हॉल आहे ना, तर त्याच्यावरती पण ते पडदे वगैरे लावलेत ना, त्याच्यावरती काहीतरी डेकोरेट करायची अशी माझी इच्छा होते, पण काय समजत नाही आहे की काय करू तिथं. तुम्हाला काही सुचलं तर मला सांगा, कारण फ्रेम वगैरे आणून लावणं तर काय मग जाताना उगाच सगळं सामान घेऊन जा ते खूप जास्त होतं. तर त्यामुळं असंच आम्ही डी आय वाय करत असतो काही ना काहीतरी, म्हणजे बेस्ट आउट ऑफ वेस्ट ब गोष्टी बनवायच्या आणि त्या लावून टाकायच्या घरामध्ये, म्हणजे जाताना इथेच सोडून गेलं तरी पण काही टेन्शन नाही. तर त्यामुळं ना, कारण ये जा करतो आम्ही, तुम्हाला तर माहीत आहे, आणि त्याच्यामध्ये ते फ्रेम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेऊन यायचं, परत न्यायच्या, मग ते खराब पण होतात आणि नको वाटतं एवढं सामान घेऊन जायला. जाताना नाके नऊ येतात ते सामान सावरता सावरता. तर त्याच्यामुळं ना बघू आता इथे पेंटिंग म्हणा किंवा असं काहीतरी मी करेन. अशी सरकारी घरं वगैरे जी असतात ना, तर ती अशी कलरफुलच छान दिसतात, असे मॅट फिनिशचे नाही छान दिसत. असो चला आता आपण ना हे बनवूयात, मिसळ बनवूयात. माझ्या पद्धतीची मिसळ मी तुमच्याशी शेअर करते. मी खूप सिंपल पद्धतीने मिसळ बनवते, जास्त स्पायसी जास्त मसाले असं मला आवडतच नाही. मी सिंपलच बनवते आणि खूप छान टेस्टी लागते. तर असे कांदा आणि खोबरं जे आहे ना ते उभं चिरून भाजून घ्यायचं त्याला मस्त काळपट होईपर्यंत. आणि त्याच्यानंतर टोमॅटो, तुम्हाला जर टोमॅटो प्युरी वेगळी टाकायची तर तुम्ही वेगळं वेगळं मिक्सरला बारीक करू शकता, मी एकत्रच करते. अद्रक, लसूण, कोथिंबीर, जिरे आणि कांदा, खोबरं हे सगळं वाटून घ्यायचं भाजून छान. आणि ना इथे बघा मी कढईमध्ये तेल घेतलंय, तेलामध्ये जिरे मोहरी टाकायचं, एक तमालपत्र टाकायचं, वास छान येतो त्याने, त्याच्यामुळं बाकी काहीच मसाले मी वापरत नाही. सो ते परतून घेते थोडंसं, तडतडतात जिरे मोहरी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना एक चमचा लाल तिखट टाकायचं, तुम्ही जे वापरता ते, त्याने म्हणजे तेल जास्त गरम होण्याआधीच टाकायचं, नाहीतर मग करपून जातं ते. म्हणून ना एक चमचा लाल तिखट टाकले, त्याने कट येतो म्हणून. आणि आमचं आमच्या घरचं जे तिखट आहे ना ते एवढं रेड नाही आहे, त्याच्यामुळे जास्त नाही आहेत, पण तरीसुद्धा बऱ्यापैकी येतो. आणि तिखट वगैरे आहे त्याच्यामुळं जर जास्त टाकलं कलर येण्यासाठी तर प्रॉब्लेम व्हायचा उगाच. <laughs> तर त्याच्यामुळं ना मी एक चमचा टाकला आहे आणि त्याच्यानंतर अजून परत आता टाकणार आहे ते फक्त कलर येण्यासाठी तेलामध्ये टाकायचं, त्याच्यानंतर कट येण्यासाठी म्हणजे. त्याच्यानंतर हळद आणि हे टाकले, धनेपूड टाकली आहे आणि मस्त आता छान तेल सुटेपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा इथे मी तुम्हाला दाखवते, म्हणजे फास्ट फॉरवर्ड करून दाखवते मी. आणि बघा इकडे छान शिजतोय मसाला. असा मसाला ना मस्त शिजवून घ्यायचा आणि तेच एक काम असतं रेसिपीज करताना, कारण की ना बघा आता मटकी तर कुकरला लावली आहे, ती तर शिजलेलीच आहे. मग दुसरं काय करायचं आहे त्याच्यामध्ये, फक्त मसालाच जास्त वेळ परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते सुद्धा मी टाकले त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये. आणि आता ह्याला छान उकळी फुटली आहे बघा. तर असं उकळून घ्यायचं छानपैकी, म्हणजे हेच जास्त वेळ शिजवून घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण मटकी टाकायची आहे, जी कुकरमध्ये त्याच्या पाण्यासकटच टाकायची, मटकीच्या पाण्यासोबतच. आणि मग झालं रेडी. त्याला छान परत एकदा उकळून घ्यायचं म्हणजे कट येईपर्यंत. आणि मग झाली आपली मिसळ तयार आहे. आणि आत्ता त्यांना देताना मी गार्निश वगैरे करून काही देणार नाही, कारण की वेळ इम्पॉर्टंट आहे. तुम्ही तर पाहिलं मी कपडे वगैरे सगळं वॉश करून घेतलं आणि त्याच्यानंतर हे बनवतीये, म्हणजे ऑलमोस्ट बाराच्या पुढे काटा गेला होता. आणि अजून मी त्याला जर डेकोरेट करत बसले तर तोपर्यंत त्यांचं जेवण व्हायचं आणि मग जेवण झाल्यानंतर एवढी छान मिसळ बनवून देऊन काय फायदा त्याचा. त्याच्यामुळं मी पट्टदिशी जे आहे बनवलेलं तेच मी नेऊन देते आणि त्यांनाच सांगेन मी की कांदा कट करून त्याच्यावर टाका, कोथिंबीर टाका, लिंबू पिळा आणि मग खावा म्हणून. <laughs> असं करून सांगून मी जे आहे बनवलेलं ते पटकन देऊन येईल. सो हेच तुमच्याशी शेअर करायचं होतं आजच्या vlogमध्ये मला माझी मिसळची रेसिपी. आणि बघा ते त्याच्यावरती कट पण छान आला आहे, दिसत असेल तुम्हाला. I don't know की ते ब्राईटनेसमुळं तुम्हाला दिसतंय की नाही तो कट, पण आला आहे त्याच्यावरती. आणि मस्त टेस्टी तर खूप झाली होती मिसळ. तर चला देऊन येऊया त्यांना आणि आपण भेटूया आता पुढच्या vlogमध्ये. हा vlog मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा vlog आवडला का आणि माझी रेसिपी आवडली का तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आता पुढच्या vlogमध्ये, तोपर्यंत बाय.